नमस्कार परीक्षार्थी मित्रांनो, स्पर्धा परीक्षा मार्गदर्शनमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. आपण आज chalu ghadamodi दोन हजार तेवीसमधील सर्व महत्त्वाच्या घडामोडी घेत आहोत. त्यामध्ये हा भाग तीन आहे. तर चला सुरू करूया.
तो लाइक और शेयर ठोक दीजिए, महाकाल का दबा के लाइक और शेयर ठोक दीजिए।
लेक लाडकी योजना एक एप्रिल दोन हजार तेवीसपासून सुरू करण्यात आली. या योजनेचा उद्देश मुलींचा जन्मदर वाढवण्यासाठी पिवळी किंवा केशरी शिधापत्रिका असलेल्या कुटुंबात जन्माला येणाऱ्या एक अथवा दोन मुलींना प्रत्येकी एक लाख एक हजार रुपये दिले जाणार आहेत. तरी रक्कम लक्षात ठेवा, एक लाख एक हजार. दोन हजार सतरामध्ये क्रिकेट वर्ल्ड कप दक्षिण आफ्रिका आणि झिम्बाब्वे संयुक्तपणे आयोजित करणार आहे. दोन हजार सॉरी दोन हजार सत्तावीसचा येते, दोन हजार सतरा झालं आहे. गदिमा प्रतिष्ठानच्या वतीने ज्येष्ठ लेखिका कादंबरीकार सानिका सानिया यांना दोन हजार तेवीसचा गदिमा पुरस्कार प्रदान करण्यात आला. वन्यजीव क्षेत्रातील गुन्ह्यांचा शोध घेण्यासाठी स्निफर डॉग तैनात केले जाणार आहेत. राज्य सरकारने गावातील महिलांना सन्मान देण्यासाठी श्री आदिशक्ती विकास अभियान राबविण्याचा निर्णय घेतला आहे. सव्वीस नोव्हेंबर दोन हजार तेवीस रोजी सात फूट आंबेडकरांचा पुतळा संसदेसमोर उभारण्यात आला. राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांच्या हस्ते याचे उद्घाटन करण्यात आले होते. भारतातील पहिले ए आय शहर म्हणून लखनौ शहर ओळखले जाते. लखनौमध्ये त्याची स्थापना होणार आहे. भारतातील पहिली ए आय शाळा ही केरळमध्ये, तर भारतातील पहिले विद्यापीठ कर्जत या ठिकाणी स्थापन होणार आहे, महाराष्ट्रामध्ये कर्जत. मार्च दोन हजार चोवीसमध्ये होणारे शेतकरी साहित्य संमेलन नाशिक येथे होणार आहे. ते अकराव्या क्रमांकाचे संमेलन असेल. पंतप्रधान मोदींनी मन की बात कार्यक्रमात मियावाकी वृक्षारोपण संकल्पनेवर चर्चा केली. तर ही मियावाकी पद्धत जी होती ती जपान देशाची आहे. भारतातील पहिली हायड्रोजनवर चालणारी ट्रेन हरियाणा राज्यात धावणार आहे. तर यामध्ये जगातील पहिली हायड्रोजन ट्रेन ही जर्मनीमध्ये धावली होती, तेही लक्षात ठेवा. नमो एकशे आठ हे कमळाचे वाहन लखनौ या संस्थेने विकसित केले आहे. सप्टेंबर दोन हजार तेवीसमध्ये सिम्बॅक्स युद्ध सराव सिंगापूर येथे झाला. हा सराव सिंगापूर आणि भारत या देशादरम्यान झाला होता. पूर्व विभागीय परिषदेची सव्वीसावी बैठक. मणिपूरमधील हिंसाचाराची चौकशी करण्यासाठी अजय लांबा समी अजय लांबा समिती स्थापन करण्यात आली. नासासोबत मार्स रोव्हरवर चालणारी पहिली भारतीय महिला अक्षदा कृष्णमूर्ती. भारतातील बर्डमॅन म्हणून सलीम अली यांना ओळखले जाते, तर महाराष्ट्रातील बर्डमॅन म्हणून सुमेध वाघमारे यांना ओळखले जाते. ते मूळचे हिंगोली जिल्ह्यात आहे हिंगोली जिल्ह्यातील आहेत. राष्ट्रीय गव्हर्नर्स संमेलन दोन हजार तेवीस मध्य प्रदेशमध्ये पार पडले. थीम होती डेव्हलपिंग इंडिया इम्प्रोव्हिंग सिटीजन. महाराष्ट्राच्या पहिल्या महिला पोलीस महासंचालक रश्मी शुक्ला. त्या महाराष्ट्राच्या पहिल्या महिला पोलीस संचालक झालेल्या आहेत रश्मी शुक्ला. त्या मूळच्या महाराष्ट्र राज्यातीलच आहेत, आपल्याच राज्यातील आहेत त्या. नीती आयोगाचे अध्यक्ष पंतप्रधान असतात, तर नीती आयोगाचे उपाध्यक्ष म्हणून अरविंद पनगारिया यांची निवड करण्यात आली आहे. नुकतेच जाहीर झालेले जगातील आठवे आश्चर्य म्हणून कंबोडिया देशातील अंगरकोट विष्णू मंदिर ठरले आहे. तर अंगरकोट हे मंदिर ठरलेले आहे, पण अंगरकोट हे मंदिर भगवान विष्णूंचं आहे हे लक्षात ठेवा. टाइम आउट नियमामुळे बाद होणारा जगातील पहिला फलंदाज शकीब अल हसन ठरला आहे.
दिनांक चार ते सहा जानेवारी दोन हजार तेवीस या कालावधीत महाराष्ट्र शासनाचे मराठी भाषा विभागामार्फत मराठा मराठी तितका मेळवावा प्रथम विश्वसंमेलन वरळी मुंबई येथे आयोजित करण्यात आले. प्रधानमंत्री आवास योजनेतून बेघरांना घर दिले जाते. यासाठी दोन लाख रुपयांचा निधी दिला जातो. सलोखा योजना शेतजमिनीची अदलाबदल करण्यासाठी आहे. यामध्ये एक अट आहे की बारा वर्ष शेतजमिनी परस्पराकडे असणे आवश्यक. केंद्र सरकार तेल उत्पादकांवर विंडफॉल कर आकारते. विशेष पोलीस आयुक्त हे पद मुंबई पोलीस दलामध्ये नवीन स्थापन करण्यात आले आहे. त्यामध्ये देवेन भारतीया तिथलच्या संचालक तेथील संचालक आहेत. साहित्य अकादमी पुरस्कार प्रवीण बांदेकर लिखित उजव्या सोंडेच्या बाहुल्या या पुस्तकाला मिळाला दोन हजार तेवीसचा. आंतरराष्ट्रीय नाणेनिधीच्या व्यवस्थापकीय संचालक ख्रिस्तिना जॉर्जिया या आहेत. रणजी क्रिकेटमध्ये पहिल्याच षटकात हॅट्रिक केली असा हॅट्रिक करणारा पहिला गोलंदाज सौराष्ट्र संघाचा जयदेव उनाडकर आहे. जगातील पहिले फार्म ऑफ फ्युचर केंद्र बारामतीमध्ये सुरू होणार आहे. भारत जोडो यात्रासारखी भारत न्याय यात्रा मणिपूर येथून सुरू होणार आहे. राष्ट्रीय बालवैज्ञानिक महोत्सव दोन हजार तेवीसचा पुणे येथे पार पडला. यामध्ये पर्यावरणपूरक कागद निर्मिती हा प्रयोग करण्यात आला. राष्ट्रसंत तुकडोजी महाराज योजना राज्य सरकारने शेतकऱ्यांना मूलभूत सेवा सुविधा बाजार समितीमध्ये उपलब्ध करून देण्यासाठी सुरू केलेली योजना आहे. कतार देशातील अलिपिया न्यायालयाने हेरगिरी प्रकरणात अटक करण्यात आलेल्या आठ माजी भारतीय नौसैनिकांची फाशी रद्द केली. देशातील प्रथम दिव्यांग विभाग महाराष्ट्र राज्याने स्थापन केले. दोन हजार एकोणावीसची नानाजी देशमुख कृषी संजीवनी योजना, त्यामध्ये पाऊस पाडण्या पाडण्यासाठी मदत केली जात होती, तर याला जागतिक बँकेने अर्थसहाय्य केले होते. नीती आयोगाने जाहीर केलेल्या निर्यात पुनर् पुनर्तयारी निर्देशांक आवृत्तीनुसार महाराष्ट्र दुसऱ्या क्रमांकावर आहे. भारतातील ग्रामीण भागासाठी मायक्रोसॉफ्ट कंपनीने जुगलबंदी ए I chatbot नावाचा ए आय स्थापन केला. त्या ए आयचं नाव जुगलबंदी लक्षात ठेवा आणि तो ए I Microsoft कंपनीने स्थापन केला होता. आर I S Maharashtra या ॲपचा वापर या ॲपचा वापर करून लोकसेवा हक्क कायदा दोन हजार पंधराची संपूर्ण माहिती मिळू शकते. देशातील सर्वाधिक बाजारमूल्य असलेली कंपनी रिलायन्स इंडस्ट्रीज आहे. सात पॉईंट पंचवीस लाख कोटी रुपये याचे भांडवल आहे. पंतप्रधान पीक विमा योजना एक रुपयाला विकत घेता येणार आहे. व्यावसायिक तसेच पारंपरिक पद्धतीने मासेमारी करणारे वा नुकसान मासेमारीमध्ये नुकसान भरपाई देणारे पहिले राज्य हे महाराष्ट्र राज्य आहे. मेडिकल आणि इंजिनिअरिंगचा अभ्यासक्रम हिंदीमध्ये तयार करणारे पहिले राज्य हे मध्य प्रदेश आहे. नीती आयोगाचा निर्यात सज्जता निर्देशांक पहिला क्रमांक तामिळनाडू, तर दुसरा क्रमांक महाराष्ट्राचा आहे. तर पहिला क्रमांक लक्षात ठेवा तामिळनाडूचा आहे, दुसरा महाराष्ट्राचा आहे आणि त्यामध्ये तिसरा कर्नाटक राज्याचा आहे. गगनयान मोहिमेच्या अंतर्गत मानवाला अवकाशात पाठवण्यात येणार आहे. तर या गगनयान मोहिमेवर आत्तापर्यंत दोन तीन परीक्षांमध्ये परत परत प्रश्न रिपीट झाला, हे लक्षात ठेवा. गगनयान मोहिमेच्या अंतर्गतच मानवाला अवकाशात पाठवण्यात येणार आहे. आणि आता सूर्याचा अभ्यास करण्यासाठी एल वन जे मिशन चालू आहे तेही लक्षात ठेवा. सूर्याचा अभ्यास करण्यासाठी एल वन.
दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीसाठी भारतीय जनता पार्टीचे घोषवाक्य जीतेगा भारत आहे. आणि भारतीय जनता पार्टी ही अशी पार्टी आहे जी संपूर्णपणे डिजिटल झालेली आहे. असाही प्रश्न येऊ शकतो की संपूर्णपणे डिजिटल असलेली पार्टी कोणती, तर ती भारतीय जनता पार्टी, हे लक्षात ठेवा. सेंद्रिय शेती राज्य म्हणून मेघालय, तर हे दुसरं पहिल्या क्रमांकाचं सिक्कीम राज्य आहेच, पण आता दुसऱ्या क्रमांकाचं सेंद्रिय शेती म्हणून राज्य जे ओळखले जातं ते मेघालय आहे, हेही लक्षात ठेवा. प्रथम सिक्कीम आणि दुसरं मेघालय. प्लास्टिक पिशवीवर बंदी घातलेला पहिला देश न्यूझीलंड आहे. भारतातील पहिले drone police station unit Chennai येथे स्थापन झाले. महाराष्ट्राचा अतिश तोडकर हा कुस्ती खेळाशी संबंधित आहे, तर त्याचं जो मूळ गाव आहे ते बीड आहे, हे लक्षात ठेवा. राजस्थान सरकारने नागरिकांना एकशे पंचवीस दिवसांचा वेतनाचा हमी कायदा तयार केला आहे. कोणत्या सरकारने, तर राजस्थान सरकारने. भारतातील सर्वात जास्त वाघ हे मध्य प्रदेशमध्ये, तर दुसरे उत्तराखंडमध्ये आणि तिसऱ्या क्रमांकाचे महाराष्ट्रामध्ये, ज्यामध्ये चारशे चौवेचाळीस वाघ आहेत वाघ जनगणनेनुसार. सूर्याचा अभ्यास करणारे भारतातील पहिले मिशन आदित्य एल वन. पोलीफिल्मचे जगातील सर्वात मोठे उत्पादन केंद्र इगतपुरी येथे आहे. पोलीफिल्म म्हणजे हा प्लास्टिकचाच प्रकार असतो ज्यामध्ये नायलॉनसारखे दोरे तयार होतात. केंद्र सरकारची पंतप्रधान किसान सन्मान योजना याच्या धर्तीवर महाराष्ट्र सरकारने नमो शेतकरी महासन्मान योजना तयार केली आहे. केरळचे नाव बदलून केरळम ठेवण्यासाठी केरळ सरकार प्रयत्न करत आहे. राज्य शासन पुरस्कार उद्योग मित्र आदर पुनावाला यांना मिळाला, तर महिला उद्योजक पुरस्कार गौरी किर्लोस्कर यांना मिळाला. तर आदर पुनावाला हे सिरम इन्स्टिट्यूटचे संचालक आहेत, हेही लक्षात ठेवा. मराठी उद्योजक पुरस्कार Vilas Shinde farmer producer company यांना मिळाला. भारतीय दंड संहिता कायदा अठराशे साठच्या कायद्याऐवजी आता भारतीय न्याय संहिता दोन हजार तेवीस लागू करण्यात येणार आहे. तर भारतीय न्याय संहिता दोन हजार तेवीस कोणत्या कायद्याऐवजी लागू करण्यात येणार आहे तेही लक्षात ठेवा, भारतीय दंड संहिता कायदा अठराशे साठ. सप्तश्री अमृतकाल ही जी योजना आता आलेली आहे नवीन, ती भारत भारताला स्वातंत्र्य होऊन पंच्याहत्तर वर्ष पूर्ण झाल्यामुळे, म्हणजे शंभर वर्ष पूर्ण होण्यासाठी जे पुढील पंचवीस वर्ष बाकी आहेत, तर त्या पुढील पंचवीस वर्षामध्ये आपल्याला सात कामं करायचे आहेत. तर त्या सात कामावर जे भर द्यायचा आहे त्याला सप्तश्री अमृतकाल योजना असं नाव दिलेलं आहे. त्यामध्ये सर्वसमावेशक विकास, दळणवळण व्यवस्था, युवा शक्ती, वित्त क्षेत्र, पर्यावरण विकास, क्षमता विकास, पायाभूत सुविधा, गुंतवणूक हे सात महत्त्वाचे काम त्यामध्ये आपल्याला पुढील पंचवर्षामध्ये पंचवार्षिक सॉरी पुढील पंचवीस वर्षामध्ये केंद्र सरकार करणार आहे. दिव्यांग व्यक्तीच्या सक्षमीकरण करण्यासाठी सर्वोच्च संस्था राष्ट्रीय पुरस्कार दीपस्तंभ फाउंडेशनच्या मनोबलला नुकताच जाहीर करण्यात आला आहे. तर मनोबलचे संचा संस्थापक आहेत यजुवेंद्र महाजन. आयुष्मान भारत योजना आता आयुष्मान आरोग्य मंदिर या नावाने ओळखली जाणार आहे. त्याचं नाव बदललेलं आहे. पहिलं आयुष्मान भारत योजना होतं, आता आयुष्मान आरोग्य मंदिर असणार आहे.
आझादी का अमृत महोत्सव कालावधीत सर्वोच्च कामगिरी करणारे मंत्रालय म्हणून परराष्ट्र मंत्रालयाला अलीकडेच आझादी का अमृत महोत्सव पुरस्काराने सन्मानित करण्यात आले आहे. इस्रोचे अध्यक्ष सोमनाथ यांचे आत्मचरित्र निलातकुडीच्या सिंहगल हे नुकतंच प्रकाशित झालेले, जे मल्याळम भाषेमध्ये प्रकाशित झालेले आहे. अहमदाबादच्या सिल्वर साईड स्कूलला जगातील सर्वोत्कृष्ट शाळा पारितोषिक दोन हजार तेवीस जाहीर झाले. तर अहमदाबादच्या म्हणजे गुजरातमधली ही शाळा आहे. जर राज्य विचारलं तर गुजरात लक्षात ठेवा, अहमदाबादची शाळा आहे ती सिल्वर साईड स्कूल. भारताला प्रथमच जागतिक कॉफी परिषदेचे यजमानपद मिळाले. याची मध्यवर्ती संकल्पना कॉफी शॉप ही होती थीम. राज्यात कृषी क्षेत्रातील पहिल्या महिला ड्रोन पायलट होण्याचा मान लिहिता पवार, ज्यांचं माहेर माहेरकडचं आडनाव पवार आहे आणि इकडचं शेळके, त्यामुळे दोन्ही नावं घेतलेले तर लिहिता पवार शेळके यांना मिळाला. अमृत भारत स्थानक योजना रेल्वे स्टेशन दुरुस्त करण्यासाठी आहे. महात्मा फुले जन आरोग्य अभियानाची रक्कम वाढवून आता पाच लाख रुपये करण्यात आली आहे. रशिया देशाची चंद्रमोहीम लुना ट्वेंटी फाईव्ह आहे. तर मित्रांनो, हे होते दोन हजार तेवीसमधील महत्त्वाचे चालू घडामोडी, ज्यामध्ये हा भाग तीन होता. अगोदरचे दोन बघितले नसतील तर तेही बघून घ्या.